शेतकऱ्यांसाठी सत्तावीस जानेवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट, निफाड येथे हंगामातील निच्चांकी चार पॉईंट चार अंश तापमान. सीसीआय करणार कापूस खरेदी बंद, तोटा आणि दर्जेदार कापसाची आवक होत नसल्याने अडचण. तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, उद्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पीक विम्याची रक्कम. निर्यात बंदी उठवून न्याय द्या, शेतकरी संघटना स्वतंत्र भारत पक्षाचे नागपुरात रास्ता रोको. बाजार समित्यांमध्ये तुरीच्या दरवाढीचा ट्रेंड कायम, लवकरच बारा हजारांचा टप्पा गाठण्याची शक्यता. तर राज्यामध्ये कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकरी संतप्त, कांद्याला प्रति क्विंटल पाचशे रुपये अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. तर शेअर मार्केटबाबत मोठी बातमी, संरक्षण मंत्रालयाकडून मिळाली एक हजार सत्तर कोटींची ऑर्डर, शिपिंग कंपनीचा शेअर बनला रॉकेट. अयोध्या येथून मिळाली ऑर्डर, दहा पैशांचा शेअर रुपये तीनशे वर पोहोचला. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.